नमस्कार, मी डॉक्टर पवार, न्यायवैद्यक विशेषज्ञ, नाशिक. आज आपण पाहणार आहोत की एखादा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावरून कसा डाउनलोड करायचा. काय होतं बघा मित्रांनो, की वेगवेगळ्या शासन निर्णय त्या ठिकाणी निर्गमित केले जातात, ते वेगवेगळ्या विषयांसंदर्भातील असतात आणि त्यातील बरेचसे विषय हे सर्वसामान्य तुमच्या माझ्या लोकांसाठी म्हणून असतात. तर ते आपल्याला पाहायला, वाचायला, डाउनलोड करायला कुठे मिळतील याबाबत आपल्याला माहिती नसल्या कारणाने त्यामुळे हे शासन निर्णय आपल्याला वाचता येत नाहीत, पाहता येत नाहीत, डाउनलोड करता येत नाहीत. त्या सर्व शासन निर्णयाचा आपण कायदेशीर कामासाठी, ऑफिशियल कामासाठी, तसेच आपणास माहिती अवगत व्हावी या दृष्टीने ते डाउनलोड करून वाचू शकता यावेत या दृष्टीने महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावरून तो कसा डाउनलोड करावा या संदर्भात हा व्हिडिओ बनवत आहे. पूर्ण व्हिडिओ जो आहे आपल्याला खाली कॅप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावरून आपल्याला पाहता येईल.